मित्रांनो, Bindass PGK व्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. मी बोलल्याप्रमाणे आपली काकडी तोडणीला झालेली आहे आणि आपला श्याम भाऊ तोडतोय काकडी. हा आई, किती तोडली रे? काय रे? हा हा घे.
तोडल्या ना.
तू आता आली?
जे परत तुशी लागली काय?
अरे योरायला असेल मग बघ. हा ये बघ, इथे समोर आहे होती. ठीक आहे, ठीक आहे, ती पण घे. हां ए तोडू नको बारीक.
बघा.
हां हां, ती पण लाईन राहिली का रे? हा, आपल्याला मदतीला माणसं आलेले आहेत स्पेशल. मजुरीला नाही, मदतीला. बस चार काकड्या तोडल्या, मजुरी सुटली. हा किती मोठे बरं? हा तोड. तोड ना.
का बारीक का?
नको नको, ही बघ, ही समोरची बघ. हां ओके डन.
नको ना.
नको नको, चल जाऊ दे. हा
तिकडे एवढ्याच फुलल्या का?
हा झाल्या.
माझा एक्सरसाइज बराच टाइम लागेल तेव्हा आले ना, तर नसतं आले ना असं.
मित्रांनो, आपली काकडी बघा.
काकड्या भरपूर आहेत.
ते निघाल्यात, एवढ्याच अजून घरी आहेत.
अगं, एवढं आहे?
तर
कडू लागते.
काकडी खातानी आनंद घेतानी.
कुणाच मिरच्या खतरनाक.
या या तू कुठल्या काय? मित्रांनो ऐका, 31ला आम्ही काकड्या कुडतोय.
मामा सांगा भास्कर चला म्हणजे.
काय काय कुठं <laughs> कुठं?
दाराडा.
धुवून दे ना मारते तू.
धुवा ना तुम्ही.
ये ना इथं थैला ठीक ये लवकर.
चल लवकर, 3 वाजता गाडी येणार आहे.
3 वाजता.
हा. मित्रांनो, काकडी बघा, जर अशी झोपलेली काकडी असली तर तिला वाढायला मदत होते आणि जर काकडी उभी राहिली, उभी म्हणजे अशी, ही बघा, जर ही अशी काकडी राहिली उभी, अशी उभी राहिली काकडी तर तिची वाढ होत नाही. ती फक्त इथं खालीच वाढते, इथंच फुगते, इथं खालीच फुगते, पूर्ण लेवलला नाही येत, कारण ती अशी असते उभी. उभी असल्यामुळे तिला वाढायला चान्स भेटत नाही आणि ती खालीच फुगते इथं. तर काकडी अशी झोपलेली असली तर तिला वाढायला चान्स भेटते. बघू शकता तुम्ही, हे बघा, इथं काकडी अशी आहे, ती इकडेच फुगत चालली खाली. हे बघा, मग अशी राहिली तर तिला वाढ भेटते. हे बघा, ही चांगली गेली वाढत. श्याम्या, काय सांगशील तू
काय
काकडीबद्दल?
काय काकड्या एकदम चांगल्या आहेत.
हां,
काकड्या एकदम चांगल्या झालेल्या आहेत, मस्त गोड गोड आहेत. टायमावर पाणी दिलं तर.
40 दिवसाचे आहेत. 40 दिवसात काकडी येते. तशा माझ्या व्हिडिओ पडलेल्याच आहेत यूट्यूबला.
गाडी इकडेच आणायला लागेल.
आणि मग <laughs> एवढा कोण दिवस कमी आहे त्या.
हां. चला मित्रांनो, घरी चाललो. वांगी सगळी जगल्यात.
30 का 35 आहे का या?
हा.
30 का 35 आहे या.
याच्याहून थोड्या कमी घरी आहेत.
60, 60, 65 होतील.
मित्रांनो, मी आता काकडी घेऊन आलो इथं वासिनला, सारमाल इथे माझ्या आत्याकडे. माझ्या आत्यांनी पण काकडी लागवड केली आहे बघा. त्यांच्याचकडून मी थोडंफार प्रशिक्षण घेऊन काकडी लावली. त्यांनी ह्या प्रकारे लावलेली आहे, पण माझी कमी होती म्हणून मी खालीच सोडून दिली. माझी निघले आता 50 एक किलो निघले. आता त्यांची बघूया किती निघाले ती. ही त्यांची काकडी. त्यांचा खुडा झालेला आहे. त्यांनी अशा काकड्या सोडलेल्या आहेत बघा पुढच्या खुड्याला. बघा, ही पण काकडी त्यांनी सोडून दिलेली आहे.
बघा, समोर पण त्यांचीच आहे, ही पूर्ण त्यांचीच आहे. ही पण बघून घ्या, त्यांची काकडी किती निघाली ती बघा. ही इकडं कारली लागवड आहे ही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्याची काकडी किती निघते ती. आणि मित्रांनो, टोटल काकडी ह्या काकडी आहे ती एक पिशवी आहे ती 30 किलोची असते. तर तुम्ही बघू शकता त्यांची काकडी किती निघाली ती. 30 किलोची बॅग असते ही. आपली 40 किलो झाली.